नमस्कार. निरूपा आणि पंकजचं बोलणं मीराच्या कानावर पडतं. मीराने ते ऐकल्यामुळे मीराला मोठा धक्काच बसतो. मीरा म्हणते, काय म्हणजे सासूबाईंनी हे घर सुजित कुमारकडे गहाण ठेवलं आहे आणि त्यांनी एवढे पैसे काय केले, कुठे खर्च केले, कोणाला दिले? अरे बापरे, हे जर यांना आणि बाबांना कळलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल. यांनी सगळ्यांपासून लपवून हे सगळं केलेलं आहे. काय करू, सांगू का यांना? नाही, सांगितलंच पाहिजे. मागच्या वेळेस जसं झालं, सुजित कुमारचं सत्य मी यांच्यापासून लपवलं होतं तेव्हा किती मोठा प्रॉब्लेम झाला होता. हे माझ्याशी किती दिवस बोलत नव्हते. नाही नाही, आता मला आईंचं हे कळलेलं सत्य यांना आणि बाबांना सांगावंच लागणार आहे. म्हणून मीरा असं मनाशी पक्क ठरवते. तेवढ्यात निरूपा म्हणते, काय गं, कसला विचार करतेस? तेव्हा मीरा म्हणते, काही नाही सासूबाई, असाच. तेव्हा निरूपा म्हणते, परत सासूबाई बोलली, सांगितलं ना मी तुझी सासू नाही आहे म्हणून. तेव्हा मीरा म्हणते, बाईसाहेब काही नाही, असाच मी विचार करत होते, रात्रीच्या जेवणाला काय बनवू. तेव्हा निरूपा म्हणते, तू विचार नाही करायचा, जे मी सांगेन ना तेच जेवणाला बनवायचं. तेव्हा मीरा म्हणते, हां ठीक आहे बाईसाहेब. नंतर मीरा ही रूममध्ये येते आणि एऱ्याझाऱ्या मारत असते. म्हणते, नाही, मला काही करून यांना आणि बाबांना हे सत्य सांगितलंच पाहिजे. आईने घर गहाण ठेवून त्यावर लोन काढलं आहे, या घरावर लोन काढलं आहे हे सांगितलंच पाहिजे. मग रात्री मीरा जेवण करते आणि सगळ्यांना जेवायला देते. सर्वजण जेवतात. सत्या हा रूममध्ये येतो. त्यानंतर मीरा ही अशी अस्वस्थ दिसत असते. तेव्हा सत्या म्हणतो, काय गं धूमकेतू, काय झालं, असं थकल्यासारखी का वाटतेस? काहीतरी टेन्शन वाटतंय तुझ्या चेहऱ्यावर, काही झालंय का? निरूपा, देविका, तो फुसक्या तुला काय बोलले का? सांग, आत्ताच एकेकाची करतो बरोबर. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, मला कोणच काहीच नाही बोललं. मग सत्या म्हणतो, मग कसलं टेन्शन आहे तुला? तिकडे तुझी आई, मधू, तुझा भाऊ सगळे बरे आहेत ना? तेव्हा मीरा म्हणते, हो सगळे बरे आहेत. मग काय झालंय काय तुला? सत्या विचारतो. तेव्हा मीरा म्हणते, मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, सासूबाईंबद्दल आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ धूमकेतू, त्या निरूपाच्या गोष्टी ना मला ऐकण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. तू तिच्याबद्दल काही बोला सांगू नकोस. तिच्याबद्दल सोडून मला कोणाबद्दलही सांग, पण तिच्याबद्दल आणि त्या फुसक्या आणि फुसकीबद्दल मला काय सांगू नकोस. त्यांच्याबद्दल मला काहीच वाटत नाही. तेव्हा मीरा म्हणते, अहो एकदा ऐकून तर घ्या. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही, बोललो ना धूमकेतू, मला काहीच ऐकायचं नाहीये म्हणून. तेव्हा मीरा म्हणते, अहो सासूबाईंनी सुजित कुमारकडे हे आपलं घर गहाण ठेवलं आहे. झोपलेला पशा ताडकन उठतो आणि म्हणतो, काय निरूपाने या घरावर लोन काढलं आहे आणि आपलं घर आपलं घर त्या सुजित कुमारकडे गहाण ठेवलं? लाज नाही वाटली तिला असं करताना? आणि तिने काय केलं एवढे या घरावर पैसे काढून? ते पैसे काय केले तिने? ती म्हणते, हो मला पण माहीत नाही, कारण आजचं मी सासूबाईंचं आणि पंकजचं बोलणं ऐकलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुम्हीच बोलात ना माझ्यापासून काही लपवायचं नाही म्हणून सांगितलं. सत्या म्हणतो बरं केलं सांगितलंस ते, बापला माहिती आहे का हे सगळं? तेव्हा मीरा म्हणते नाही, बाबांना देखील माहीत नाही. सत्या म्हणतो काय म्हणजे ही बापाला फसवून सगळं हे व्यवहार करते तर? नाही, तिला आता वेळीच आळा घातला पाहिजे. आता मी काय करतो ना ते बघच धूमकेतू. तर आता सत्याला निरूपाचा चांगलाच राग आलेला आहे. आता सत्या निरूपाची कशी तासटणी करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.